सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत विमान चोर विरुद्ध फास्टर फेणे हे भारा भागवत लिखित पुस्तक. आजच्या भागाचं शीर्षक आहे झेलमिकाची जलयात्रा. आता ही झेलमिका काय आहे बघूया. विमान चोरांच्या कैदेतून आमचे बालचमू निसटल्याला दोन तास लोटले होते. पळ पळ पळून त्यांनी एक अफाट माळरान ओलांडलं होतं आणि आता बन्या आणि माली पाणी पिऊन ताजेतवाने झाले होते. त्यांचा थकवा पार पळाला होता. गवतातून उड्या मारीत त्यांनी पुन्हा आपलं विश्रामस्थळ गाठलं. उठा मंडळी, उठा, अपने को एक जबरदस्त जलयात्रा करनी है. सर्वात आधी शंभू उठला आणि म्हणाला, क्या कहते हो सिंदबाद जी? मैं सुरस और चमत्कारिक खबर लाया हूँ. फास्टर फेणेनं खुलासा केला. झेलम माता आपल्याला बोलावते, तिनं आपल्यासाठी रथ जोडलाय, I mean नौका धाडली आहे. माले, आपल्या जहाजाला आपण झेलमच नाव देऊया का? झेलमिका देऊ. बरं, झेलमिका. आणि माली आपल्या मैत्रिणीकडे वळून ओरडली, ए लले, प्रतिभे, जल्दी उठो, मैं छोटू का हात पकडती हूँ. लले, तू संभाल तेरी नीना को. नीना उठली ती रडत रडतच, पण तिला गप्प करायला पुन्हा च्युइंगम उपयोगी पडलं. सर्वांनी मालीनं आणलेलं पाणी थोडं थोडं पिऊन घेतलं आणि ती परेड नदीकडे निघाली. अर्ध्या तासात त्यांनी नदीतीर गाठलं. नदीचं ते अफाट सुंदर पात्र, तिच्या झा काठावरची झाडी आणि त्या झाडीतून फडफडणारे पक्षी, हे सारं दृश्य इतकं मनोहरी होतं की मुलं क्षणभर वेडावल्यासारखी होऊन उभी राहिली. छोटू तर तडक पाण्याकडे धावत होता. शंभूनं त्याला मागे ओढलं नसतं तर तो एखाद्या कातळावर पाय अडखळून पडलाच असता. नान्या, नान्या, नीनानं पाण्याकडे बोट दाखवीत आपला पेटंट सूर काढला. काही क्षण कुणाला कळेच ना ही रडतीये की हसतीये. फास्टर फेणेनं दूर अंतरावर नदीकाठाशी डोलत असलेली ती होडी दाखवली आणि तो म्हणाला, देखा अपनी झेलमिका, चलो जल्दी करो. खडकावरून उड्या मारीत मारीत लवकरच सगळे होडीजवळ जाऊन पोचले. शंभू, पकड उसको और जरा सीधी कर. पॅसेंजर लोकांना चढता आलं पाहिजे. शंभू, गोट्या आणि माली यांनी होडीचा काठ पकडला आणि तिला ओढून जरा स्थिर केलं. मग माली अगोदर आत चढली आणि दोन्ही छोट्या मुलांना लली आणि प्रतिमा यांच्या साह्यानं तिनं होडीत घेतलं. छोटीला ही मदत नको होती. त्याला स्वतंत्रपणे चढायचं होतं. त्यापायी त्यानं जी हिसकाहिसकी केली त्यामुळे अगदी शेवटच्या क्षणी त्याला पाण्यात डुबकी खावी लागली. तो पूर्णपणे ओलाचिंब झाला. त्याला वर काढताना गोटूला आणि फास्टर फेणेला पुरे वाट झाली. छोटूला स्वतःला मात्र या किरकोळ अपघातानं काहीच वाटलं नाही, उलट गंमतच वाटली. अंग पुसण्याऐवजी त्यानं आधी कमरेला खोचलेलं बेचकं काढलं आणि तो झाडावरच्या पाखरांवर फटाफट फैरी झाडू लागला. ए, पक्ष्यांना मारू नकोस उगीच, मालीनं त्यांना जामलं. त्यांनी काय तुझं वाकडं केलंय रे? आणि कपडे काढ पाहू, निकाल तेरे गिले मे कपडे. मारू दे, बन्या म्हणाला. माझी खात्री आहे त्याचा एक सुद्धा नेम लागायचा नाही. छोटूला कपडे कधीच नको असत. त्याने अंगातला फ्रॉक कोट झटक्यात काढला आणि नुसत्या चड्डीनिशी काठाजवळ बसून ते हातातले बेचके पाण्यात फिरवू लागला. सर्वजण होडीत बसल्यावर फास्टर फेणे म्हणाला, लंबूस वर रस्सी छुडाव, हवा चांगली आहे, वारा मस्त वाहतोय, आपलं गलबत आपण हाकारूया. शंभूनं दोरीची जोडी गाठ सोडली तशी लगेच होडी पाण्यावर हेलकावे खात किनाऱ्यापासून दूर झाली. मालीनं दुसरं वल्ह हातात घेतलं आणि लवकरच त्या छोट्या जहाजानं आपला जलप्रवास सुरू केला. शंभूला वल्ह मिळालं नाही म्हणून तो आपल्या लंबाड्या हातानेच पाणी मागे लोटू लागला. लाली आणि प्रतिमा दोन्ही छोट्यांना सांभाळायला बसल्या होत्या. आता नीना वाहत्या पाण्यावर उठणारी वलये पाहण्यात इतकी रंगली होती की तिच्या नान्याचा बाजा आपसूक बंद पडला होता. छोटूनं बन्याजवळचा चिंचेचा फोक आपल्या हातात घेत ठेवला होता. त्याचा वल्ह्याप्रमाणे उपयोग करण्याचा त्यानं प्रयत्न केला, पण ते जमलं नाही. उलट त्यानं जास्त जोर लावताच होडीच्या काठाला कुठेतरी अडकून फोक हातातून निसटला आणि वाहत्या पाण्यात दूर गेला. मंद वारा तोंडावर आपटल्यामुळे प्रत्येकाला छान प्रसन्न वाटत होतं. त्यांची होडी तशी कडेकडेनच चालली होती, पण आता काठापासून दूर आल्यामुळं पक्ष्यांचं कूजनही त्यांना कमी प्रमाणात ऐकू येत होतं. इथे कोणी माणसं राहत नाहीत का? माली म्हणाली. निदान मासे मारणारे कोळी तरी असायला हवेत. मच्छी है इस नदी में, मैंने अभी देखी, नीला हरा रंग था उसका. असं म्हणत छोटू जेव्हा काठावर ओणवून पाण्यात हात फिरू लागला तेव्हा लालीनं त्याला मागं खेचलं. चुपचाप बैठा.
छोटू, चड्डी सूख गई है, उसको फिर गीली मत करो और मच्छी डंक करेगी, मालूम है? प्रतिमेनं त्याला भीती घातली. आणि मट्टूलाल आणखी पुढे जाऊन म्हणाला, शार्क आएगा तो तुझे लुचुक लुचुक तोडेगा, मालूम है? त्याला घाबरवू नका उगीच, मालीनं मट्टूला सुनावलं. यहाँ के पानी में शार्क नहीं होते, वे खोल समुंदर में होत रहते हैं. अहो मालूताई, फास्टर फेणेनं पुकारा केला, म्हटलं नद्यातून सुद्धा पा मार्क शार्क असतात हो. ते आफ्रिकेत, इथे नाही. या भागातील शांतता जरा जादाच होती, अंगावर येणारी. पण प्रदेश निर्मनुष्य आहे असं जे त्यांना वाटलं होतं ते मात्र खरं नव्हतं. नदीच्या पलीकडच्या तीरावर जी झाडं होती ती त्याच वेळी काहीतरी कुजबूज सुरू होती. दोन पाक सैनिक तिथून छुपी गस्त घालीत होती. त्यांना झेलमच्या संथ प्रवाहातून काहीतरी चाललं असल्याचा सुगावा लागला. त्यांच्यापैकी एकानं झाडाने झाडोरा तो बाजूला करून आत डोकं घातलं आणि म्हणाला, नदी में कुछ हिलचाल दिख मालूम होती है. कुछ नहीं यार, त्याच्या दोस्तानं त्याला उडवून लावलं. मछली होगी, आवाज आती है लेकिन काफ़ी दूर से. आणि त्यानं हसत हसत ओरडून सवाल केला, बोल, तुम दोस्त हो या दुश्मन? आणि तो सवाल वाऱ्यावरून वाहत वाहत होडीतल्या मुलांच्याही कानावर पडला. छोटूनं लगेच बेचकं ताणीत उत्तर दिलं, हम कोई आदमी नहीं है, हम मछली है. मछली? त्या पहिल्या शिपायानं डोकं खाजवीत आपल्या जोडीदाराकडे पाहिलं. तशी तो दुसरा म्हणाला, यह होगा जमाल फेरीवाले का लड़का. वह शैतान है, बहुत बड़ा शैतान, हमेशा मेरी मजाक उड़ाता है. तो बघ, आज छोटे जनाब अपने साथ दोस्तों को लेकर सफर करने निकला है. छोड़ दो, आगे चल. दोघे गस्तवाले पुन्हा झाडीत अदृश्य झाले. फास्टर फेणे कंपूवरची एक मोठी आफत टळली आणि त्याची झेलमिका बिनदिक्कत पुढे निघाली. तिचा खरा मालक कोण? तो जमाल कोळी. तोही हक्क सांगायला पुढे आला नाही. आणि मग तास दीड तास त्यांचा प्रवाह मजेनं चालला होता. पाक सैनिकांनी त्यांना पुन्हा हटकलं नाही किंवा भारतीय जवानही कुठे भेटले नाहीत. खरं तर हा सद सरहद्दीवरचा तटस्थ प्रदेश होता. दोन्ही देशांपैकी कोणाच्याही तो मालकीचा नव्हता आणि तरी दोन्ही देशांचे सीमासैनिक त्यावर कावळ्यासारखी नजर ठेवून असतात. असं सांगून या मुलांचा नदीतून होत असलेला प्रवास त्यांच्या दृष्टीपंथात येऊ नये हा केवळ योगायोगच म्हटला पाहिजे. शिवाय एक अपहृत विमानातून निसटलेले हे प्रवासी होते आणि विमानाचे अपहरण झाल्यालाही आता चार पाच तास लोटले होते. तरी आपल्या सीमापथकांना त्याची दाद नसेल? होती, दाद नक्कीच होती.
सरहद्दीवर सीमा सुरक्षा दलाने ठिकठिकाणी चौक्या उभारल्या आहेत. त्यातले चौकीदार अखंड जागरूक असतात. सीमेवर काही संशयास्पद हालचाली होत आहेत की काय याची ते सख सतत दखल घेत असतात. अशाच एका चौकीवर यावेळी तुम्ही डोकावला असतात तर तुम्हाला असा संवाद ऐकू आला असता. छे, स्क्रीन अजून ब्लॅक. मगाचे ते डॉट्स कुठे गेले? Vanish so suddenly. Anyway, what was it? It was civilian plane sir, Air India's Jumbo Chandraketu. श्रीनगरहून निघालं होतं, फ्लाईट पाचशे एक. माझ्याकडे संपूर्ण रिपोर्ट आहे त्याचा. Who was the captain? Captain Parker. पहिली पंधरा मिनटं संदेश ठीक आले. नंतर एकाएकी बीप बीप बंद पडलं. पडद्यावरून ठिपका अदृश्य झाला. पण स्क्रीनच्या या भागात नेहमीच असं होतं. आपला रडार स्क्रीन गेले कित्येक दिवस नीट काम देत नाही हे आपल्याला माहीत आहेच. म्हणून मी जरा थांबलो होतो. थांबला होतात? What do you mean? थांबून कसं चालेल? It's a matter of life and death. Are you are right sir, कापऱ्या आवाजात. पण मी पण बी सेवन्टीन चौकीवरून काही कन्फर्मेशन येतं का म्हणून वाट पाहत होतो, पण इकडून अजूनही काही संदेश आलेला नाही. हा सवाल व्हायला आणि टेलिफोनची घंटी वाजायला एकच गाठ पडली. अधिकाऱ्यानं रिसिव्हर उचलला आणि कानाला लावला. Hello, hello, this is B seventeen speaking. तुम्ही म्हणता त्या प्लेनच्या खुणा आम्हाला दिसत नाहीत. They have completely vanished from the screen. पण मग आम्ही काय करावं म्हणता? प्लेनचं काय झालं याबद्दल ताबडतोब तपास करा. Send up a helicopter. Sorry, we can't. Why? We have neither the heli nor a copter. फोनमधून विनोद झाला आणि मग लगेच क्षमायाचना झाली. Sorry pal, I forgot the general is there. Helicopter नसेल तर reconnoitering. A fi fighter is expected soon at a nearby airfield. Okay then. ते फायटर आलं रे आलं की लगेच त्याला पिटाळा. प्लेन याच भागात कुठेतरी डिसॅपियर झालंय. पण मग आणखी दीड तास तरी एकही गस्ती विमान चौकीकडे फिरकलं नाही. आणि नंतर मात्र रडार स्क्रीनने आणि मग टेलिफोनने देखील त्यांच्या त्यांना सुवार्ता दिली की भारतीय वायुदलाचं एक नॅट विमान येऊ घातलं आहे. नव्हे, दहा मिनिटात येऊन दाखल होईल. आणि मग बायनॉक्युलरमधून विमान येताना दिसलंसुद्धा. चौकीला भेट देण्यासाठी त्याच दिवशी एक सेनानी इथे आले होते. येऊ घातलेल्या नॅट विमानाची दुर्बीण होऊन टेहळणीही त्यांनीच केली होती. त्यांनी आता जवळच्या बांबूकडे, म्हणजे त्या लंबूकडे बरं, वळले आणि पुकारले, फ्लाईट लेफ्टनंट घोष.
तंबूतून तातडीतून बाहेर आलेल्या अधिकाऱ्यानं सलाम ठोकून म्हटलं, येस सर. बरोबर हेमराजला घ्या आणि तातडीनं जीपमधून एअरफील्डकडे निघा. नॅटचं लँडिंग झालं रे झालं. कॅप्टनमधून विमान ताब्यात घ्या आणि फ्लाय लाईक the devil. तेवढ्यात एक कारकून हातात एक टंकलिखित कागद घेऊन आला होता. त्यावर घाईघाईनं सह सही करून जनरल साहेब म्हणाले, this these are my orders. एक क्षणभरही वाया घालवू नका. झेलमचे दोन्ही तीर पिंजून काढा. Yes sir. त्यानंतर दहाच मिनिटात लढाऊ विमानानं तिथून उड्डाण केलं, ते थेट झेलम नदीच्या त्या विवक्षित वाकणाकडे. मंडळी, इथे आजचं आपलं अभिवाचन संपलेलं आहे. उद्या आपण पुढच्या भागात भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.